नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला काजू मसाला दाखवणार आहे. तर आज ज्या पद्धतीने मी तुम्हाला काजू मसाला दाखवणार आहे ना, त्या पद्धतीने काजू मसाला खरंच खूप टेस्टी होतो, चवीला खूपच छान लागतो. तर आता आपला हा काजू मसाला कसा बनवायचा ते बघूयात. तर आता इथे मी काजू घेतलेले आहेत आणि बटाटा पातळ कापून घेतलेला आहे. काजू स्वच्छ गरम पाण्यातून धुवून घेतलेत. त्याच्यानंतर आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. तर इथे मी टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे आणि इथे मसाला जो आहे तो मी भिजत ठेवला होता आधी. तर इथे मी लाल तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला, 1 चमचा तेल घालून 5 मिनटं आधी भिजत ठेवले होते मसाले. तर इथे कढई तापत ठेवले, तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता, आलं लसूण ठेचून घातलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथे मी अर्धा कांदा घालून घेतलेला आहे. तो चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला आपला मस्त मऊ होईपर्यंत परतायचा आहे. मसाले जे आहेत ना ते कधी आपल्याला अशी मसाल्यावाली भाजी करायची असेल तर आधी भिजत घालून ठेवायचे, त्याने आपल्या भाजीला टेस्टसुद्धा खूप छान येते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. तर पाण्यामध्ये आधी ते भिजत ठेवायचे आपले जे मसाले घेणार आहोत ते, आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं किंवा अर्धा चमचा घातला तरीसुद्धा चालेल. तर कांदा चांगला मऊ झाल्यानंतर आपल्या त्याच्यामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो आधी घालून घ्यायचा आहे. मसाला चांगला आपला परतून घ्यायचा आहे. छान असा रंग येतो आपल्या भाजीला अशा पद्धतीने आणि खूप टेस्टी बनते आपली भाजी. तर मसाला जो आपला आहे तो बघा मस्त असा परतून घेतला आहे आणि छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आपल्या मसाल्याची. तर आता त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. तर प्युरीसुद्धा आपली चांगली मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यांमध्ये. आणि नेहमी मसाला घालताना गॅसची जी फ्लेम आहे आपली ती स्लो ठेवायची, म्हणजे आपला मसाला जो आहे तो करपत नाही. तर आता इथे मस्त अशी टोमॅटोची प्युरीसुद्धा घालून घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी किंचित असं थोडंसं आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ते थोडंसं घालून घेणार आहे, कारण मी रस्सा भाजी करणार आहे मसाला घालून. तर मी थोडंसंच घेतलेलं आहे, जास्त नाही घेतलं आहे. ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्या ह्या मसाल्यांमध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचे, मस्त अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे आपली. तर अशा पद्धतीने छान अशी बघा ग्रेव्ही आपली मी मिक्स करून घेतलेली आहे, चांगली तयार करून घेतले. तर आता आपली ग्रेव्ही तयार झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपले मसाले जे आहेत ते चांगले शिजले जातात. तर वरती झाकणामध्ये पाणी घालून घेऊयात आणि 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर शिजवून घेऊयात. तर आता इथे 5 मिनटं झालेली आहेत, मस्त असं आपल्या ग्रेव्हीला रंग आलेला आहे. चांगलं मिक्स करून घेऊयात ग्रेव्ही आपण. आणि मिक्स केल्यानंतर आपले जे काजू बटाटा आहे ते घालून घ्यायचं आहे.
आणि ते घातल्यानंतर छानपैकी आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. मस्त असा मसाला व्यवस्थित आपल्या काजू बटाट्याला लागला गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने ही काजूची भाजी करून बघा, खरंच खूप छान लागते आणि टेस्टीसुद्धा होते. चिकन मटनपेक्षासुद्धा एकदम भारी लागते ही भाजी आपली. तर आता आपल्याला रस्सा करायचा आहे, त्यामुळे पाणी घालून घेऊयात. तर इथे मी वाटी जी मसाल्याची होती ती धुवून घेतलेली आहे. एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि एक वाटी घातल्यानंतर अजून मी त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी इतकं पाणी लागणार आहे. तर अर्धी वाटी पाणी घातलं आहे. तर आता आपले भाजी जी आहे ती शिजायला ठेवूयात. तर वरती झाकण ठेवले, झाकणामध्ये पाणी ठेवलेलं आहे. छान असं स्लो गॅसवरती आपल्याला 7-8 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत, कारण काजू बटाटा आपला कच्चा आहे. तर इथे 7 मिनटं झालेली आहेत. चेक करूयात भाजी. तर आपण चेक करून बघूयात बटाटा वगैरे आपला शिजला आहे का. तर बटाटा अगदी सहजपणे तुटला गेला, याचा अर्थ शिजलेला आहे. तर काजूसुद्धा आपला अगदी सहज तुटलेला, याचा अर्थ आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्याच्यामध्ये मीठ घातल्यानंतर कोथिंबीर घालून घेऊयात. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून आपण 1 मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे आपलं मीठ जे आहे ते चांगलं व्यवस्थित भाजीला लागलं जाईल. तर आता इथे ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि 1 मिनटासाठी आपल्याला आता तिला वाफ काढून घ्यायची आहे. तर आता इथे आपला 1 मिनटं झालेला आहे. आपण झाकण काढून घेऊयात. तर मस्त अशी भाजी बघा आपली तयार झालेली आहे, खूप छान बनलेली आहे, मस्त अशी टेस्टी. आपण मसाला भाजी करणार आहोत, त्यामुळे मी थोडंसं त्याच्यामध्ये मसाला रस्सा केलेला ठेवलेला आहे. तर आता भाजी आपली तयार आहे. इथे मी प्लेटमध्ये काढून घेतले. छान अशी मस्तपैकी आपली रस्सा भाजी तयार आहे, काजू मसाला. तर तुम्ही करून बघा ह्या पद्धतीने भाजी, तुम्हाला नक्की आवडेल. चिकन मटनपेक्षा सुद्धा खूप भारी लागते आणि भाकरीबरोबर तर खूपच छान लागते ह्या पद्धतीने आपली काजूची भाजी. तर तुम्हाला आपली ही जर आजची भाजी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.